अबोल्यातला पडला चाकू रे चाकू, तो वेल्यानं नाही येणार त्याच्या कापूर.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अनिकेत सावंत कोकणी वारा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. तर आज आहे होळी. गावी आम्ही आलेलो आहे सगळेजण गावा मुंबईवरनं सगळी होळीला आलेले आहेत, सगळी पोरं आमच्या वाडीतली. तर आम्ही आता सगळे गावच्या लोकांनी लाकडं आणलेली आहेत, सगळी जमा करून ठेवलेली आहेत काल. आणि आता आम्ही त्या बांधण्यासाठी वेळी वेली आणायला चाललो आहे. तर सगळी पोरं अर्धी येत आहेत. सकाळी सातचा टाइम दिलेला, पण अजून दहा वाजले तरी अजून कोणी आलेला नाही. तर आता बघा, ही चार पोरं आलेत, त्यांना घेऊन आम्ही आता चाललो आहे. ही आमची वाडीतली पोरं आहेत.
हा विकास, हा गण्या.
हा विकास, आमचा गण्या, हा आजोबा, नमस्कार. विशाल, घरात तुम्ही बघितला, गाडी, गाडी, गाडी. विशाल जरा मार्केट चांगला गाव चाललाय बरं. हा. चालू आहे. तर मंडळी, आम्ही चालत चालत असा आम्ही आलेलो आहे इथं आता किल्ल्याच्या पुलापर्यंत. तरी आम्हाला अजून आमची माणसं काय भेटलेली नाहीत. सकाळी वेली तोडायला आलेत, पण या पोरांमुळं हे आले तर अकरा वाजता वेली आणायला आहे. आम्ही आता शोधतोय रानात, पण काय आमची माणसं भेटत नाही, आमचा तात्या भेटत नाही. नेमका तात्या गेलाय कुठं हा आम्हाला प्रश्न पडलाय. आणि आम्ही असा रोडने आता हे बघा, ही पोरं आमची आवाज देत आहेत तर तात्याला. अरे ये तात्या रे,
ओ तात्या!
अरे कुठं आवाज देतोय तो?
अरे गप हिजड्या.
आवाज नाही देत काय नाही.
इथं ताण लागले पब्लिकला आणि हा फोटोग्राफी करतोय एकनाथ शिंदे.
हे आई जरा इथं पाणी देत. हे दे पाणी दे.
अरे असे पानान
ताण लागली, चला. अरे
ए थांब हा.
पानान ताण भागत नाही ना पाण्यान.
इथे एवढा पडला तो पित नाही कोण.
हा थांब थांब राहुल.
काय रे, तिथं धोंडलला असेल कोणीतरी. तुला काय झाला?
हा व्हिडिओ बनवतोय, पाणी तरी येत नाही पाण्यात.
हा बघ, म्हणजे तो आहे बिस्लरीला पाणी मिळतो ना, होम क्वार्टर.
हा बाय बाय, हा राहुल आला आला.
राहुल आला.
तो काढतच नाही.
राहुल आलाय का?
भावकीचं नाव घालू नको.
मला आता फायनली सगळे भेटलेले आहेत.
ए नदी उठाव, माणसं भेटली.
माहिती आहे ना, आधीपासून सांगतोय कुठे गेला कुठे गेला.
अरे अरे तुझ्या
बाबा
अरे तो फिरवतोय आम्हाला इकडून तिकडून फक्त.
हा बा चला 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 बा.
चला.
अव्यादा.
उबरे कालकाचे डोंगरची विंगरी रा विंगरी, आमच्या गावाचं नाव चिंगरी रा.
अबोल्यातला पडला चाकू रे चाकू, तो वेल्यानं नाही येणार त्या कापुरे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अनिकेत सावंत, कोकणीवारा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आपण होळीला गावी आलो आहे आणि आज आपल्या गाव वाडीचा होम आहे आणि त्यासाठी आता होम उभा करायची तयारी चालू आहे. सगळेजण आपल्या होळीच्या पट्टीत सगळे जमा झालेले आहेत आणि आता मी चाललो आहे होळीच्या पट्टीत. तर बघूया आपण कसा होम उभा केला जातो आहे. गावची माणसं, वाडीतील माणसं कशा एका मताने, एका एकजुटीने आणि एका विचाराने कसं होम उभा करतात ते आपण बघूया. तरी आता मी माझ्या घरी आहे. हे बघा, हा आमचा राहुल झोपला आहे येऊन. काल ट्रेनमध्ये त्याची हालत बेकार झालेली आहे, चिरडा चिरडी झालेली आहे. ट्रेनमधून आला आहे, त्यामुळे तो आता झोपला आहे. त्याला उठवतो आहे आणि मी जातो आहे. हे आमचं घर आहे, हे तुम्ही बघू शकता. हे दत्त मंदिर आहे बाजूला आणि एक कृष्णकुंज, कृष्णकुंज हे माझं घर आहे. हे आपलं घर आहे. हा बघा, झोपलाय बघा. हे राहुल, हे उठ चल. अरे होम उठवायचा, उठ चल. उठ उठ. अरे होम उभा करायचा साडे आलो कशाला? हा झोपा काढायला आलो कशाला? उठ. जरा मुंबईला झोपतो ते झोपतो, गावाला येऊन पण झोपा मारायला पाहिजे तुम्हाला. हा उठ, झोप झोपतोय. उठ उठ चल. आता ज्या झोप आम्हाला रात्री घेणार नाही तुम्हाला. आळशी झाले मुंबईला जाऊन. तुला अजून आला कसा नाही? काय करतोय काय? दोन डोळा गेलाय तो, काय करतोय काय? हा बघा, हा इकडे झोपला आहे. हे अरे उठ. अरे नुसता झोपायला झोपतोय, मोरी घेऊन झोपलाय. उठ लवकर. हा? चल बाबा, सगळा साफ केला. मला दाखव.
हे काय स्वच्छ भारत. आणि आता आपल्याला उशीर झालाय, तर पोर आपल्याला शिव्या घालणार आहेत मी, तर आपण जाऊन बघूया. ही आमची बालवाडी बघा बंगला. आणि पोर आता आपल्याला शिव्या घालतील, उशीर झाला त्यामुळे. हे आपल्या सगळ्यांचा लाडका दत्त मंदिर. आमच्या इथे बालपण गेलंय सगळं. हं. हे बघा, आता आपण खाली जाणार आहोत. बघा, होळीच्या पलीकडे आपण चाललोय आता. आणि चिकार गाडी जमलेला आहे होम उभा करायला आणि पहिलाच लाकूड उभा केलेला आहे. हमाव तुम्ही बघू शकता. हे बघा. हा का लावला तुला काय तिथं?
अरे रसीद एक नाही काय ए, गण्या?
अरे इकडेच आमच्याकडे तोच जास्त आहे. हे काय?
माणसं पण तुमच्या जास्त आहे.
रव्या बघा ना कसा निघाला, आपला असा हात धरून ठेवला आहे. काय कमाल आहे.
जाधव तुमची मी सोडायची नाही.
अरे पण या ताण्यावरती ह्या ताना हा सोडू काय बघा, जर नाही ना लाकडा इकडे गेली तर चला तुमची सोडा आणि आमची सोडतो, बघूया कुणाच्या ह्याच्यात जाते लाकूड.
हा पण आहे.
अरे मेन ह्याला आहे, ह्याला ताना आहे. या लाकडावर.
एवढा आहे ना, त्याला
इकडं बाबू, इकडं. ए बा, इकडं. इकडनं, इकडनं.
आता मला वर चढायला जमत नाही ना म्हणून.
सांग सांगाल तिथे नेतो.
हा, उतरा उतरा सरपंच, खाली उतरा बाई. ए चेडवाल्यानी नीट राहा.
हा, आमचा धरलाय, आमचा उचला.
हा, धरा.
धरलाय बरोबर. अरे गेला तो बाहेर कोण काढला?
नाही नाही
लपडा व्हायचा.
रोहित, उचल हात दे.
बाहेर काढला आणि आमची सगळं लपडा करून टाकायला इकडे.
हे उचला, नीट करा आणि कौला मारून मागं वडा.
चला येऊ द्या. हम्म.
उचला वर घ्या, पाठी घ्या. नीट करा. पाठी घ्या, पाठी घ्या. नाही, आधी नीट कर. केला नाही, पाठी घ्या तुम्ही, जा घ्या. नीट कर आधी असा आणि मागं.
काय
हा, वाईट मागं.
त्याला फिरवा, पहिला पहिला फिरवा, फिरवा त्याला.
तुमच्याकडे जरा वाडा.
हो, वड.
हा? हा, मग तेच बघतोय. आता चुडा आहे, चुडा घ्या, चुडा घ्या आणि दगडी टाका, चला बघूया.
रात्री माणूस आलेला आहे. अरे, रात्री येऊन तुम्ही एवढ्या लेट कसं जमतो तुम्हाला?
अरे बरा झाला, आम्हाला बॅट्समन पाहिजे होता एक. ए
लहान लवकर जा, मागवा जा लवकर.
त्याला चुडा पडून दगडी पडू द्या.
हा.
थांब थांब थांबा आधी सरपंच. होम उभं राहा.
ए, जरा तुम्हाला ताना तुमचा ताना जरा. बस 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 बरोबर
ए विकास,
बस.
हे समय काय
ए, धुल मुळू नका जास्त.
चल दगडी टाक.
ए, एक बी दगड बाहेर ठेवू नका, एक बी दगड. दगड एक बी, सर्व दगडी आहे तेव्हा
अरे
नाही, अजून पडू दे दगडी, सगळ्या दगडी पडायला.
अरे कॅप्टन आला, कॅप्टन.
अरे हे वया लवकर उभा राहून एक चुडा घे वर.
गुरुदत्त इलेव्हनच्या कॅप्टनचं आगमन झालेलं आहे. उद्याचे गेम प्लॅन करत होते हो, घरात बसून वाटतं.
हा अहो.
अरे घ्या घ्या.
ए रे, चप्पल काढ. अरे माझ्या पठाणी पाहिजे. हे आणि ये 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 चेडं तुटतायत काय बघ.
तो रव्यावर चालला.
हे उचलू नको.
रव्यावर चढला. ए, झाली. आता वर चढला ना तो.
हा, असं व्हिडिओ कर जरा. तर रव्या- रव्याचा पण काढ.
आज का मामाच्या तिघांना आपण भरायचे उद्या.
आला की पाणी
ए, अरे झाला ते लाकडा उचलायला ना, ए.
त्रास तुम्हाला झाला हा? ए चला चला भाऊ, झटकन भाऊ आले बघा, साडेपाच वाजता आले. आता पियाला चला.
अरे वीर आटत आली.
ए काय
ए, अरे, अरे, वीर आटत आली.
अरे बाबा, ए
अरे वीर वीर आटत आली आता.
केतकिरी केतकिरी येईल तर पाणी आलाय.
अरे वीर आटत आली.
आणणार आहो.
वीर वीर आटत आली.
या.
वीर आटत आली, वीर आटत आली.
ए कलवा ग्लास.
हे विहिरीला सप नाही, सप नाही.
अरे वीर वीर आटत आली.
चला पायी पाडायचं.
अरे जिनीस लावायचा अजून गेला तो.
कुठे? कोणा नाही गेला?
एकाच घेऊन.
चल पावडे आपण जाऊ.
पाण्याचा बघतो.
अरे वरून घ्या ए राजा.
हे त्याच्या हातात वरती कर.
अहो तिकडून दुसरी आणली.
ए सोम्या, आमच्या तेवढं तर काढा, तेवढं
अरे हे उलटी कोण आहे? अक्षयने लावला. अक्षय उलटी लावला. अक्षयने लावला उलटी.
तो नानांच्या तालमीतला आहे.
ए, मी सांगोय.